पुलगावला लागून असलेली सगळ्यात मोठी नाचणगाव ग्रामपंचायत आहे. कित्येक वेळा शिवाजी कॉलनी वार्ड नंबर 4 स्थानिक लोकांनी पुलाला पडलेला गड्डा याची तक्रार नाचणगाव ग्रामपंचायत सचिव व प्रशासनाला दिली असता तरीही नाचणगाव ग्रामपंचायतला जाग येत नाही. त्या कारणाने आज शिवसेना उद्धव गटाचे देवळी तालुका प्रमुख सतीशजी बोरसे पाटील यांनी शिवाजी कॉलनीमधील पुलाला पडलेला गड्ढा याच्यात बेश्रमाचं झाड लावून नाचणगाव ग्रामपंचायतचे स्वागत केले. नाचणगाव ग्रामपंचायतला 10 दिवसाचा अल्टिमेट देऊन जर 10 दिवसात हा पूल बनला नाही तर नाचणगाव ग्रामपंचायत समोर तीव्र आंदोलन करू, कारण शिवाजी कॉलनीमधला मुख्य रस्ता असल्याने येथून school bus, school van, tractor, trolley सगळ्यात मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक जाणे येणे करतात.
शिवाजी चौकामध्ये, शिवाजी वाडामध्ये उभा आहे. शिवाजी वाडामध्ये जो मेन रोड गेला आहे त्या मेन रोडला अगर तुम्ही प्रत्यक्षात पाहिलं तर तुम्हाला गड्डा दिसेल. आणि नाचणगाव ग्रामपंचायतचे जे आता जे माजी सदस्य झाले आहेत, तिन्ही इथे काँग्रेसचे सदस्य होते. त्या सदस्यांनीच लक्ष आहे का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात आता प्रशासक आहे, प्रशासकांनी आपल्या विशेष प्रयत्नातून हा कार्यक्रम येत्या 8 दिवसात केला पाहिजे. मला तर असा डाऊट आहे का ग्रामविस्तार अधिकारी जो नाचणगावचा पगार घेतो, ज्या नाचणगावच्या भरोशावर तो राबतो, ज्या नाचणगावचं तो मीठ खातो, तो खरंच या गावाच्या नागरिकाकडे लक्ष देईल का नाही हा सर्वात मोठा प्रश्न आपल्याला इथे पडलेला आहे. कारण येता जाता म्हणजे लहान मुलं असेल, असेल, व्हॅन असेल, पाहू शकता हा जवळपास 3 फुटाचा रस्ता आहे. इथून गाडीही निघणं मुश्किल आहे. कधी कोणत्याही क्षणी कोणाचाही इथं मृत्युमुखी पडू शकतो, ही स्थिती इथे जाणवत आहे. हा रस्ता जवळपास 1 वर्षापासून हा गड्डा पडला आहे, आहे ना, बरोबर आहे ना? 1 वर्षापासून गड्डा पडला आहे. प्रशासनाला स्थानिक लोकांनी वारंवार सूचना देऊन सुद्धा अद्यापही त्यांनी हा केला नाही. आता शिवसेना नाचणगाव शाखेच्या वतीने आम्ही फक्त त्यांना 8 दिवसाची मोहलत देतो. 8 दिवसात अगर हा रस्ता इथे अगर पूर्वस्थित झाला नाही आणि मार्ग सुरळीत चालू केला नाही तर आम्ही प्रशासनाला धारेवर धरू. आणि जो ग्रामविकास अधिकारी ज्या नाचणगावचं मीठ खातो, ज्या नाचणगावचा पगार खातो, त्यांनी तरी प्रत्यक्ष याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता काही मेंबरचं सत्ता नाही आहे, त्याच्या स्वतः प्रयत्नाने हा जो गड्डा पडला आहे आणि हा रस्ता त्यांनी त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल आणि होणाऱ्या नुकसानाची सर्वस्वी जबाबदारी ही ग्रामपंचायतची राहील, याची त्यांनी दखल घ्यावी.